शिरपूर तालुक्यात अवैध वाळू उपशामुळे वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भरवाडे टेंभे रस्त्यालगत असलेल्या भिला भगवान पटेल यांच्या शेतातील पपई पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. महसूल विभागाचे पथक धरपकड कारवाईसाठी परिसरात येत असल्याची माहिती वाळू माफियांना मिळताच त्यांनी वाळूने भरलेली ट्रॅक्टर थेट पपईच्या शेतात घुसवून लपवण्याचा प्रयत्न केला. या प्रकारात पपईची अनेक झाडे मोडली गेली असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार या मार्गावरून दिवसरात्र अवैध वाळू वाहतूक सुरू असून शेतकऱ्यांच्या शेतातून, बांधांवरून तसेच रस्त्याच्या कडेला बेधडकपणे ट्रॅक्टर चालवली जात आहेत. त्यामुळे रस्त्यांसह लगतच्या शेतातील पिकं मोठ्या प्रमाणावर नष्ट होत आहेत. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आज सकाळी महसूल विभागाचे कर्मचारी येत असल्याची चाहूल लागताच वाळू माफियांमध्ये एकच धांदल उडाली. पकड टाळण्यासाठी ट्रॅक्टर थेट शेतात घुसवल्याने उभी शेती पूर्णतः उद्ध्वस्त झाली. या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी गर्दी करत संताप व्यक्त केला. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तात्काळ भरपाई देण्यात यावी, तसेच अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून जोर धरत आहे. दरम्यान, परिसरातील मंडळ अधिकारी व तलाठी यांचे वाळू माफियांशी संगनमत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांना दरमहा हप्ता दिला जात असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येत असून याच कारणामुळे अवैध वाळू वाहतूक बिनदिक्कतपणे सुरू असल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी वर्गाने दिला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Bhila भगवान चौधरी, राहणार बरवाडे, तालुका शिरपूर. माझे टेकवाडे शिवारात शेती असून त्या शेतीमध्ये मी पपईची लागवड केलेली आहे. त्या पपईमध्ये आज रात्री दोन ट्रॅक्टर माफियांनी, वाळू माफियांनी माझ्या शेतामध्ये उभ्या पपईमध्ये ट्रॅक्टर टाकून माझे पपईचे नुकसान केलेले आहे. तरी या नुकसानाची कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी विनंती करीत आहे.